Ganpati Bappa Morya. नमस्कार, मेजवानी जेवणाची यामध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. तर आज आहे ना मी तुम्हाला अगदी सोपी पद्धत दाखवणार आहे कळी पाडण्याची. कळी तुम ज्यांना जमत नसेल ना तर त्यांनी अशा ट्रिकनी जर कळी बनवल्या ना, कळ्या पाडल्या ना तर अगदी सोपी पद्धत आहे कळ्या पाडण्याची.
आई, बाप्पाच्या नैवेद्याला काय बनवणार आहेस?
तळलेले मोदक.
वाव.
पण हे मी मोदक बनवलेत ना, आपण रेग्युलर मोदक बनवतो ते गुळाचे बनवतो आणि मी बनवले ते साखरेचे बनवलेत. माझ्या आईच्या इथं तरी साखरेचे बनवले जातात. त्याच्या मागची म्हणच अशी आहे की जो साखरेचा मोदक खातो त्याला देव देतो. तर त्यासाठी ना इथं एक बाउल घेतला, यामध्ये आपल्याला एक कप मैदा घालायचा आहे, अर्धा कप बारीकसर रवा घालायचा आहे, चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि एक चमचा मी रूम टेम्परेचरवरचं तूप घेतलेलं आहे. तूप आपल्याला कडकडीत गरम इथं घालायचं नाहीये, आपल्याला मोदक अगदी खुसखुशीत करायचा आहे. त्यासाठी मी रूम टेम्परेचरवरचंच तूप घातलेलं आहे आणि हे तूप आहे ना पिठाला चांगलं चोळून घ्यायचंय, जेणेकरून त्याचा व्यवस्थित असा मुटका झाला पाहिजे. आणि याला आहे ना मळत असताना बघा पाणी सुद्धा अजिबात लागत नाही आणि याचा आहे ना चांगला असा घट्टसर गोळा मळून घेते मी. गोळा चांगला मळून झालेला आहे, यावरती झाकण ठेवायचे आणि हे पीठ आहे ना मुरण्यासाठी साईडला ठेवून द्यायचे. इथं मिक्सरच्या भांड्यामध्ये आहे ना वल्ल खोबरं घेतलं होतं आणि त्याचा काट पाठीचा जो भाग असतो ना काळा तो काढून घेतला होता. मिक्सरमधून हे आपल्याला खोबरं फिरवून घ्यायचंय. एका साईडला पॅन ठेवलाय गरम करायला, त्यामध्ये घालायचे एक ते दीड चमचा साजूक तूप आणि हे तूप चांगलं वितळून द्यायचंय आपल्याला. यामध्येच घालायचंय सारण करतोय आपण, तर त्यासाठी आहे ना इथं अर्धा कप बारीकसर झिरो साईजचा रवा घेतलेला आहे आणि हा रवा आहे ना आपल्याला अगदीच याचा कलर चेंज करून द्यायचा नाहीये किंवा अगदीच लालसर भाजायचा नाहीये. रव्यातनं हलकासा खमंग वास यायला लागला की गॅस अगदी बारीक करायचा आहे. आणि बोलता बोलता बघा रवा सुद्धा इथं चांगला भाजून झालेला आहे माझा. आता यामध्ये आहे ना घालणारे आपण मिक्सरमधून, मी मिक्सरमधून जे खोबरं बारीकसर करून घेतलं होतं ते घालायचंय. आता इथं तुम्ही आहे ना खोबरं थोडंसं किसून घेतलं ना तरी खूप छान लागतं, पण माझी थोडीशी गडबड झाली होती म्हणून आहे ना मी डायरेक्ट मिक्सरमधून काढून घेतलं. यामध्ये बघा हलकेसे आहे ना वल्ल्या खोबऱ्याचे काप सुद्धा तुम्हाला दिसत असतील. खोबरं आपल्याला हलकसं भाजून घ्यायचंय आणि हा मोदक आहे ना आठ ते दहा दिवस छान टिकतो, अजिबात खोबऱ्याचा आहे ना वास येत नाही. ते मोदक टिकण्यासाठीच आहे ना हे खोबरं चांगलं भाजून घ्यायचंय. आता बघा खोबरं आहे ना चांगलं भाजून झालेलं आहे आणि यातला जो वलसरपणा होता ना तो सुद्धा कमी झालेला आहे. आता यामध्येच आहे ना आपल्याला साखर घालायची. आता साखर मी थोडीशी इथं काढून घेतली आहे. जास्त साखर जास्त गोड सुद्धा जास्त खात नाहीत, अगदी लाईटली गोड असतं ना मोदक तर ते खायला सुद्धा छान लागतात. आणि जे गुळाचे मोदक असतात ना ते कितीही गुळ घातला ना तरी कंबाईन होऊन जातं. गुळाचा मोदक कितीही गोड असला तरी खावासा वाटतो, तसं साखरेचा मोदक जर जास्त गोड असला ना तर खावासा वाटत नाही.
आता हे चांगलं आहे ना आपल्याला साखर या मिश्रणामध्ये मिक्स करून घ्यायची आहे. साखरेचं बघा पाणी यातून सेपरेट व्हायला लागले. आता यामध्येच आहे ना मिल्क पावडर घातलेली मी पाऊण कप. आता मिल्क पावडर घालण्याचं कारण असं की जो आपण सारण बनवतोय ना तर त्याला अगदी माव्यासारखा खाव्यासारखा लुक येतो आणि सारण आहे ना खूप टेस्टी लागतं. आता सारण बघा छान असं मऊसूद झालेलं आहे, अगदी साखर घालून सुद्धा आहे ना कडक झालेलं नाहीये सारण. त्यासाठी ना मी यामध्ये तूप वापरलं होतं. यामध्येच आपल्याला थोडीशी वेलची आणि जायफळाची पूड घालायची आहे. तर आपण जनरली काय करतो, गूळ असला तर जायफळ घालतो, पण आहे ना साखर जरी घातली आणि गूळ आणि जायफळ जरी घातलं ना तरी टेस्ट खूप छान लागते. हे मिश्रण चांगलं परतून घ्यायचंय. हे हे मिश्रण आहे ना परतण्यासाठी मला टोटल जर सांगायचं झालं तर सात मिनिटं लागलेली आहेत, कारण आपण यामध्ये साखर वापरली होती. साखर वितळायला थोडासा वेळ लागतो, पण मिश्रण आहे ना खूप छान झालं. आता हे मिश्रण आपल्याला साईडला ठेवायचंय. आणि माझ्याकडून काय झालं, पीठ दाखवायचं राहून गेलं. मी डायरेक्ट आहे ना पोळी किंवा ती पारी लाटायलाच घेतली, कारण मला दोन पद्धतीचे इथं तुम्हाला मोदक दाखवायचे होते की आपण ज्यांना कळ्या पाडता येत नाही तर त्यांच्यासाठी आहे ना खास हा व्हिडिओ बनवला आहे मी. आणि याचे ना आपल्याला अगदी पातळसर किंवा अगदी जाडसर पारी अशी करून घ्यायची नाही. पारी लाटत असताना त्याच्या ज्या कडा आहेत ना त्या पातळसर असल्या ना तर कळ्या पाडायला बघा अगदी झटकीपट पाडता येतात. आणि माझी आई आहे ना, माझ्या आईला जेव्हा नवीन लग्न झाल्यानंतर कळ्या पाडायला येत नव्हत्या तर ती कोणती ट्रिक वापरायची ती ट्रिक सुद्धा तुमच्यासोबत मी शेअर केलेली. आणि बघा आता माझा सराव असल्यामुळे ना मला अगदी झट झटपट कळ्या पाडता येतात आणि कळ्या सुद्धा बघू शकताय तुम्ही अगदी एकसारख्या अशा पडल्या जातात याच्या. आता इथं बघा मी पाणी किंवा दुसरं इतर दूध वगैरे काही लावलं नव्हतं. आता यामध्येच आहे ना सारण घालायचंय आपल्याला, जे आपण सारण बनवून घेतलं होतं ते. आता सारण तुम्ही अगदी जास्त सुद्धा घालू शकता, पण जितकं सारण जास्त असतं ना मोदकामध्ये तितकाच मोदक छान दिसतो आणि अगदी गुबगुबीत सुद्धा दिसतो. याच्या कळ्या इतक्या व्यवस्थित पडल्यात की आहे ना कळी बघा दाबत असताना सुद्धा अजिबात आहे ना चपटी होत नाहीये. आणि अगदी हलक्या हाताने आहे ना वरतून आहे ना दाबत जायचंय आणि खालून मोदक नुसता फिरवत जायचंय आपल्याला. आणि बघा याची जी वरचा टोक आहे ना ते व्यवस्थित बंद करून घ्यायचंय. आपला जो हा मोदक आहे ना तो मैद्याचा मोदक आहे आणि मैद्याचा मोदक आहे ना तेलामध्ये टाकल्यानंतर सुटू शकतो, त्यासाठी आहे ना याच्या कडा व्यवस्थित दाबून घ्यायच्यात आणि मोदक हलकासा फिरवून घ्यायचा आहे, जेणेकरून मोदक मस्त असा गोलाकार दिसतो, अजिबात चपटा होत नाही. आता मी ना तुम्हाला इथं बघा दो तीन प्रकारचे इथं मोदक दाखवलेत मी. पहिली पद्धत माझी झालेली, आता दुसरी पद्धत तुम्हाला दाखवते मी. पहिल्यासारखी पारी लाटून घेतलेली आणि जे आपले विस्क असतं ना आपण मिक्स करायला वापरतो, तर ते घेतलेले. आता हे जर नसेल तर पुढची जी वस्तू मी वापरली आहे ना ती जनरली सगळ्यांकडेच असती, असं एकही घर तुम्हाला सापडणार नाही की यामध्ये इथं तुम्हाला विस्क किंवा रवी भेटणार नाही. आणि इथंपर्यंत जर तुम्ही व्हिडिओ बघितला असेल ना तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बाजूला जे बेल आयकॉन असतं ना ते नक्कीच दाबा. यामध्ये आहे ना आपल्याला बघा नुसतं हे विक्स आहे ना विस्क पिठाला लावून घ्यायचं आणि याच्या कड्या कळ्या पाडून घ्यायच्यात. आता कळ्या बघा याच्या छान अशा पडलेल्या आहेत आणि हातानेच आहे ना अगदी झटपट याच्या कळ्या सुद्धा पडता येतात. आता ज्यांना असं वाटतं ना की मला कळी पाडायला अजिबात जमत नाही तर त्यांनी त्यांच्या त्यांच्यासाठी ना हा व्हिडिओ खूप हेल फायदेशीर होणार आहे. आणि गौरी गणपतीच्या वेळेस थोडंसं कसरतीचं कलाकुसरीचं काम असतं. आणि बघा बोलता बोलताय ना याच्या कळ्यासुद्धा अगदी एकसारख्या अशा पडलेल्या आहेत, कुठंही कमी किंवा जास्त कळी अशी अजिबात दिसत नाहीये. आणि याची छान अशी गोल वाटी तयार झालेली आहे. आता या वाटीमध्ये सुद्धा मी सारण भरून घेणार आहे आणि तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकताय वरच्या हाताने हलकासा दाबत जायचा आणि खालच्या हाताने आहे ना मोदक फिरवत जायचा आहे. त्याच्यामुळे आहे ना ज्या आपण कळ्या पाडल्यात ना त्या अजिबात आहेत ना मिटत नाहीत किंवा चपट्या होत नाहीत आणि आपला मोदक आहे ना मस्त असा गोल आकार होतो. तर हा सुद्धा मोदक माझा करून तयार झालेला आहे. आता तुम्हाला तिसरी स्टेप दाखवणार आहे मी. पहिल्यासारखीच पारी लाटून घेतलेली आहे. आता यामध्ये आपल्याला वापरायची ती रवी आणि रवी सगळ्यांकडेच उपलब्ध असते. जर तुमच्याकडं लाकडी रवी नसेल तर आहे ना जी स्टीलची रवी असते ना ती घेतली ना तरी खूप छान त्याच्या कळ्या पडतात. आता माझ्याकडं लाकडी रवी होती आणि ही रवी आहे ती माझ्या सासूच्या हातची रवी आहे म्हणून मी तशीच ठेवली. घरातली इतर साहित्य आपण चेंज करू शकतो पण जे पूर्वजांपासून आलेले असतात ना त्यांच्या हातचे साहित्य चेंज करू वाटत नाहीत. आणि याच्या बघा छान अशा कळ्या पाडून घेतलेल्या आहेत मी. आता रवी मोठी आहे माझी म्हणून याच्या कळ्या थोड्याशा कमी पडल्यात आणि अगदी जसा पहिला मोदक आपण दाबून घेतला होता ना सेम तसाच मोदक दाबून घ्यायचा आहे. आता आपण आहे ना कणकेचे किंवा पिठाचे मोदक करतो, तांदळाच्या पिठाचे, त्याचे मोदक त्याच्या कळ्या पाडायला अगदी सोप्या जातात. पण ज्या वेळेस आपण मैद्याचे मोदक करतो ना तर त्यावेळेस काय होतं, मोदक करत असताना त्याच्या कळ्या व्यवस्थित पडत नाहीत. तर जो तुम्हाला आहे ना अशा कळ्या पाडण्यासाठी ना अगदी योग्य आणि हेल्दी हेल्पफुल ही व्हिडिओ आहे. इथं तेल तापायला ठेवले, तेल अगदी कडकडीत गरम करायचं नाहीये, हलकंसं गरम करून घ्यायचंय. यामध्ये ना हे तयार केलेले मोदक घालून घ्यायचेत आणि मोदक तेलामध्ये ना कडकडीत तेल जरी तापून घेतलं तर फास्ट गॅसवर आहे ना मोदक कधीही तळून घ्यायचा नाही, नाहीतर आपल्याला जसा एकदम खस्ता पाहिजे ना मोदक तसा होत नाही. त्या त्याच्यामुळे आहे ना अगदी लो हीटवर हा मोदक चांगला तळून घ्यायचा आहे. आणि लो हीटवर जरी तळला ना तरी अजिबात तेल यामध्ये राहत नाही. मोदक बघू शकता इतका व्यवस्थित झालेला आहे. आणि जे आपण याचे कडा दाबल्या होत्या त्यासुद्धा आहेत ना तेलामध्ये सुटलेल्या नाही आहेत किंवा सारण बाहेर आलेलं नाही आहे. आणि सगळे मोदक आहेत ना मी असे तळून घेते. अगदी बदामी रंग आलेला आहे या मोदकांना. आणि हा मोदक आहे ना खरंच आठ ते दहा दिवस आरामात टिकतो. तुम्ही सुद्धा आहे ना गौरी गणपतीला असा मोदक करून बघा. तुम्हाला एक मी मोदक दाखवते, तितका खस्ता झालाय, अगदी वरतून कुरकुरीत झालाय आणि आतलं सारण आहे ना ते सुद्धा अगदी टेस्टी झालेलं आहे. मोदक दाबला ना की कळतो की हा मोदक अगदी खस्ता झालाय. तुम्ही सुद्धा आहे ना असा मोदक करून बघा आणि आवडलं तर कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. तुमच्याकडे जर कळी पाडण्याची वेगळी कोणती ट्रिक असेल ना तर ते मला कमेंटद्वारे कळवा. आणि या अगोदर जर तुम्हाला ही ट्रिक माहीत नसेल ना तर ही ट्रिक आहे ना खरंच ती ही तुमची तुमच्यासाठीच आहे. असा मोदक करा आणि कमेंटमध्ये नक्की कळवा.